Daryapur मतदारसंघातील भूमिपुत्र तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नवनिर्वाचित मुंबई शिक्षक मतदारसंघाचे आमदार जगन्नाथ मोतीराम अभ्यंकर यांचे प्रथमच दर्यापूर मतदारसंघात आमदार झाल्यावर आले असता दर्यापूर तालुक्यामध्ये कौशल्यादेवी जगन्नाथ मालपाणी ट्रस्टतर्फे कार्यालयामध्ये ट्रस्टचे अध्यक्ष रामेश्वर मालपाणी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, बुके देऊन स्वागत करण्यात आले. कारण रामेश्वर मालपाणी यांचे मित्र प्रशांत अभ्यंकर यांचे ते वडील असल्याने रामेश्वर मालपाणी यांनी मित्रत्वाचे नाते जोपासून स्वागत केल्याचे सांगितले. त्या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख सुनील खराटे, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना प्रमुख प्राध्यापक नरेंद्र लखाडे, श्री गाडगे महाराज बालगृह संचालक गजानन देशमुख, अमरावती जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला प्रमुख अलका पारडे, अंजनगाव येथील गजानन लवटे, महेंद्र दिपटे, बबन विल्लेकर, प्राध्यापक प्रवीण राठोड, अकोला जिल्हाध्यक्ष सुधाकर भाकरे, जिल्हा सचिव अकोला गजानन ढाले, सदस्य शिक्षक सेना अकोला अमरावती अमोल कंटाळे, संपादक दैनिक विदर्भ केसरी निलेश पारडे दर्यापूर आदी उपस्थित होते. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.